आज तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये पाहणी केली. ही जी काही अतिवृष्टी बऱ्याच दिवसापासून चालू आहे त्याच्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतीचं. अगदी फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं दिसतंय. आपल्या मागेच एक पपईची बाग आहे, प्रचंड नुकसान झालंय. आता पंचनामा करण्याचे आदेश तर गेल्या आठवड्यातच आपण दिले होते. पंचनाम्याची प्रक्रिया चालू आहे. जर कुठे काही अडचणी असतील तर मग आपले जे संबंधित तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांच्याशी बोलणं अपेक्षित आहे, कृषी सहाय्यक आहेत. आणि त्याच्या उपर जर काही अडचण आली तर सरळ तहसीलदारांना साधा एस एम एस करा. एस एम एस केला तहसीलदार पुढची जी कारवाई करायची ती करून घेतील, त्यात काही अडचण येऊ देणार नाही. आणि त्याच्या उपर काय असेल तर मग मला सांगा. आपण आता सरकारकडे तातडीने आपल्या जिल्ह्यातले पंचनामे करून मदतीसाठी प्रस्ताव जो आहे तो पाठवतोय आणि लवकरात लवकर मदत कशी मिळेल यासाठी मी पाठपुरावा करेन. महत्त्वाचा भाग काय आहे की नुकसान प्रचंड झालंय, परंतु सरकारकडनं मदत मिळत असते. जे काही नुकसान झालंय एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषाप्रमाणे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं तर मदत दिली जाते. जिरायती पिकं असतील तर हेक्टरी तेरा हजार सहाशे आहे, बागायतीला काहीतरी अठरा हजार पाचशेच्या आसपास आणि फळबागांसाठी छत्तीस हजार हेक्टरी. तर त्या अनुषंगाने लवकरात लवकर मदत कशी मिळेल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय. आणि आपल्याला एकच विनंती आहे की नुकसान झालं असेल तर पंचनामे आपण जरूर करून घ्या. त्यात काही अडचण आली तर मी सांगितल्याप्रमाणे तहसीलदारांना साधा एस एम एस करा. याच्या व्यतिरिक्त जर कुठे काही जनावर दगा झाले, जनावरांच्या बाबतीमध्ये किंवा इतर काही हानी झाली असेल, आपल्या घराची हानी झाली असेल, तेही पंचनामे आपण करून घ्यावे. आणि मदतीसाठी आम्ही सर्वजण आहोतच. आपल्या गावातले प्रमुख आहेत तेही आपल्या मदतीसाठी आहेत. आपल्याला विनंती आहे की नुकसान झाल्यानंतर पंचनामे जे आहेत ते मात्र आपण व्यवस्थित करून घ्यायलाच हवे. प्रशासनाला, आपल्या जिल्ह्यातल्या प्रशासनाला अगदी म्हणजे ताकदीने सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी पंचनामे करून वरती रिपोर्ट करायचे आणि जिल्हा स्तरावरती रिपोर्ट झाल्यानंतर तातडीने मंत्रालयात पाठवण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. याच्या उपर काही अडचण असेल तर जरूर मला आपण कॉन्टॅक्ट करा.